नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आज आपण बघूयात पारंपरिक पद्धतीचं गरमागरम खूप चविष्ट आणि पौष्टिक असं उडदाच्या डाळीचं कढण किंवा उडदाच्या सूपची रेसिपी. अतिशय हेल्दी अशी रेसिपी आहे आणि पावसाळ्याच्या दिवसात तरतरी देणारी आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती.
कढण बनवण्यासाठी किंवा उडदाचं सूप बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे पाव कप सालीसह उडदाची डाळ. मंद गॅसवर छान खमंग ही डाळ आपल्याला आता भाजून घ्यायची आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये सतत काहीतरी गरम खायची, गरम प्यायची इच्छा होत असते. अशा वेळी हे कढण किंवा डाळींचे सूप बनवून बघा. मुगाचं कढण देखील मी दाखवलं आहे, ते देखील खूप मस्त होतं आणि हे उडदाचं कढण देखील खूप छान लागतं. तुम्ही जर डाएट करत असाल तर त्यामध्ये देखील हे खूप उपयुक्त ठरतं. तुम्ही बघू शकता उडदाची डाळ हलक्या तांबूस रंगावर भाजून झाली आहे, अगदी खरपूस अशी झाली. आता आपण ही काढून घेऊया. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालू आणि ही डाळ एक वेळा धुवून घेऊ. आपल्याला कोरडीच ही डाळ भाजायची होती, त्यामुळे मी सुरुवातीला ही धुतली नव्हती. उडदाची डाळ धुवून झाली. आता यामध्ये साधारण 1 वाटी पाणी घालणार आहे. मी या ठिकाणी गरम पाणी घालणार आहे, म्हणजे डाळ पटकन शिजेल. उडदाची डाळ शिजायला वेळ थोडा जास्त लागतो, त्यामुळे गरम पाणी घातलं की डाळ लवकर मऊ होते. चिमूटभर हळद घालूया. आता आपण हे भांडं कुकरमध्ये ठेवू. झाकण बंद करूया आणि मध्यम गॅसवर बरोबर 3 शिट्या काढायच्या आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता उडदाची डाळ मस्त शिजली. आपण भाजून घेतल्यामुळे ती चिकट देखील झाली नाही, मस्त मऊ झाली आहे. आता आपण ही थोडी थंड होऊन देऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 इंच आलं, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि 1 मिरची घेणार आहे. तुम्हाला तिखट नको असेल तर मिरची नाही घातली तरी चालेल. थोडी कोथिंबीर घालूया आणि ही शिजवलेली उडदाची डाळ घालू. तुम्हाला जर मध्ये मध्ये डाळ आवडेल तर तुम्ही यातील थोडी डाळ बाजूला काढून ठेवू शकता.
आता मिक्सरला आपण हे बारीक करून घेऊया. हे बघा, आलं, लसूण, मिरची आणि उडदाची डाळ मी छान बारीक करून घेतली. फोडणीसाठी कढईमध्ये साधारण 2 टीस्पून तूप मी गरम करायला ठेवलं आहे. या कढणाला किंवा या सूपला आपण तुपाची फोडणी करूया, म्हणजे याची चव खूप मस्त येते. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. तूप गरम झालं की त्यामध्ये थोडंसं जिरं घालूया, अगदी चिमूटभर हिंग. हिंग घातला की या कढणाची चव तर वाढेल, पण हे पचायला देखील सोपं होईल. आता वाटलेला उडीद घालूया, आवश्यकतेनुसार पाणी घालूया. तुम्हाला कढण किती सैल किंवा किती दाटसर हवं त्यानुसार पाणी घाला. या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. थोडी मिरपूड घालणार आहे. मिरपूड घालणे हे ऑप्शनल आहे, आपण ऑलरेडी मिरची घातली आहे. 2 ते 3 आमसूलचे तुकडे पाण्यामध्ये थोडे भिजवून घेतले आणि ते देखील यामध्ये घालत आहे. या आमसूलमुळे याला खूप मस्त चव येते. आता आपण याला मस्त उकळी काढून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता उडदाचं कढण किंवा उडदाचं सूपला मस्त उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये हरभरा एवढा गूळ देखील घालू शकता. थोडी कोथिंबीर घालूया. गरमागरम चटकदार आणि खूप पौष्टिक असं उडदाच्या डाळीचं सूप किंवा उडदाच्या डाळीचं कढण तयार आहे. तुम्ही यावर साजूक तूप घालून पिऊन बघा, खूप मस्त लागतं. गार्निशिंगसाठी थोडीशी मिरपूड घालणार आहे. या प्रकारे उडदाचं कढण किंवा उडदाचं सूप तुम्ही नक्की करून बघा. खूप हेल्दी अशी रेसिपी आहे. खूप सर्दी झाली असेल, जिभेला चव नसेल, काही खायची इच्छा नसेल तेव्हा हे सूप करून प्या, अगदी तरतरी आल्यासारखं वाटेल.
आज आपण बघूयात अतिशय चविष्ट, गरमागरम आणि खूप पौष्टिक अशी पारंपरिक रेसिपी जी पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा हिवाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून बनवून पिऊन बघा. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जेव्हा खूप गारठा असतो तेव्हा शरीराला ऊब देणारी अशी ही रेसिपी आहे. पारंपरिक पद्धतीची आहे आणि बाळंतिणींसाठी देखील खूप उपयुक्त आहे. तुमच्या लहान मुलांना देखील गरमागरम ही रेसिपी तुम्ही बनवून देऊ शकता. आणि ह्या रेसिपीचं नाव आहे गळमण किंवा गुडयानी किंवा राब. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
गुडयानी, राब किंवा गळमण बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव वाटी तूप. हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तुपामध्येच आपल्याला पाव वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे.
जेवढं तूप घेतलं तेवढीच कणिक घ्यायची आहे. हे बघा, या प्रकारे असं सैलसरच हे मिश्रण भाजायला हवं. आता अगदी मंद गॅसवर आपण ही कणिक खमंग भाजून घेऊ. जैन गुजर समाजातील हा अगदी पारंपरिक पदार्थ आहे. आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबर सेजल शहा यांनी पाठवलेली ही पारंपरिक रेसिपी आहे. तुमच्या देखील अशा काही पारंपरिक हेल्दी रेसिपीज असतील तर त्या मला नक्की पाठवा. त्या आपल्या चॅनलवर तुमच्या नावासह मी शेअर करेल. अगदी तांबूस अशी ही कणिक आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तूप थोडं कमी घालू शकता, पण जेवढ्याच तेवढं तूप घातलं की गाठी होत नाही, कणिक मस्त भाजल्या जाते. तसंही पावसाळ्याच्या हिवाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला स्निग्धतेची गरज असते, त्यामुळे जेवढ्यास तेवढं तूप घातलं आहे. हे बघा, हे मस्त तांबूस रंगावर भाजून झालं. आता यामध्ये पाव वाटी सुका खोबऱ्याचा किस घालणार आहे. आता हा सुका खोबऱ्याचा किस देखील आपल्याला खमंग भाजायचा आहे. 1 ते 1.5 मिनिटासाठी हे भाजून घेऊ. झालंय हे भाजून. आता यामध्ये आपल्याला हळूहळू करून पाणी घालायचं आहे. थंड नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घाला, म्हणजे गाठी गुठळ्या होणार नाही. गरम पाणी यामध्ये घातलं की पटकन गाठी होतात. ज्या प्रकारे आपण सार किंवा सूपची कन्सिस्टन्सी ठेवतो त्याच प्रकारे ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. गरमागरम आणि पातळ वाटीने पिता येईल असं. हे बघा, तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी. पाव वाटी कणिकसाठी 2.5 वाट्या पाणी मी इथे घातलं आहे. आता अगदी चिमूटभर मीठ घालूया. साधारण अर्धी वाटी किसलेला गूळ घालणार आहे. गुळाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपल्याला हे नीट शिजवून घ्यायचं आहे. पावसामध्ये भिजून आल्यानंतर गरमागरम हे मळगण किंवा राब किंवा गुड यांनी पिऊन बघा, खूप मस्त वाटतं. आता यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर घालणार आहे.
आणि याला 2 ते 3 उकळ्या काढून घेऊ. हे बघा, हे किती मस्त शिजलं. ह्याची कन्सिस्टन्सी देखील योग्य आहे, बरोबर आहे, अगदी सूप सारखी कन्सिस्टन्सी आहे. आता आपण गॅस बंद करूया. सर्वात शेवटी चिमूटभर जायफळ पावडर, चिमूटभर वेलची पूड घालूया. पारंपरिक जैन गुजर समाजातील अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक अशी ही गळमण किंवा गुडयानी किंवा राब तयार आहे. ही राब तुम्ही नक्की करून बघा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.